बहार मैफिल या ठिकाणी नॉनस्टॉप गीतांचा खजाना या ठिकाणी आपल्या पुढे या सूरसंध्या माऊली ग्रुपने आपल्या पुढे सादर केलेला आहे. आता झालेल्या या गीताला श्री तुकाराम पाटकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. धन्यवाद माऊली. या ठिकाणी आपणास शंभर रुपयाचं पारितोषिक. या ठिकाणी त्यांचं भिवंडी ते अजून एक कार्यक्रम असल्यामुळे आता शेवटचे काही गीत दोन.
मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे.